पावसाळा सुरू झाला की ताजे ताजे मक्याचे कणीस येतात आणि याचे ना कुरकुरीत भजे कमाल लागतात. बरं काय होतं ना, मक्यामध्ये खूप पाण्याचा अंश असतो, तर तो पाण्याचा अंश कमी करण्यासाठी, कमी तेलकट भजी करण्यासाठी आणि सोडा अजिबात वापरायची गरज नाही आहे असं आपण सिक्रेट पदार्थ घालून हे मका भजी किंवा कॉर्नची भजी करणार आहोत. नमस्कार, मी मधुरा, मधुराज रेसिपी फूडीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. कणीस घेऊयात आधी. हे आधीच याचं वरचं साल काढून घ्यायचं, आतले मक्याचे दाणे दिसत नाही तोवर हे काढत राहायचं. मजा येते ना, हे एक म्हणजे थेरपी आहे कणीस तयार करायचं म्हणजे. दिसला बाबा एकदाचा. हा तुरा, हा तुरा नाही वापरायचा आपल्याला. आता हे सगळं काढून घेऊया. चला आता हे याचे मक्याचे दाणे काढून घेऊयात. तर अगदी माझ्यासाठी सोपी पद्धत म्हणजे हे एक शीर असते ना, याच्यावर एक सुरी घालायची, सुरीने हे कट करून द्यायचं एक, म्हणजे हे दाणे पटकन सुटतात. आणि पुढची एक घ्यायची आणि सुरीने सुट्टे करून घ्यायचे. हे बघा अगदी सहज निघतात. शिरेपासून मोकळे केले की दाणे पटकन निघून येतात. चला अजून एक दाखवते. बघा आता तर एकदमच सोपं जातं काढायला. बरं, हा स्टेनलेस स्टीलचा चॉपिंग बोर्ड आपलाच आहे, मधुराज रेसिपीचा. मधुराज रेसिपी क्लब डॉट कॉमवरून खरेदी करू शकता किंवा व्हॉट्सअप नंबर दिला तिथे जाऊन ऑर्डर देऊ शकता. मक्याचे दाणे काढून घेतलेत आणि बघा काय मस्त दिसतात, एकदम नाजूक आणि कोवळेत. वा वा. सिक्रेट इन्ग्रेडियंट काय ते तुम्हाला सांगते. हे भजी करताना अजिबात आपण खायचा सोडा, बेकिंग पावडर काही नाही वापरणार. तर काय करायचं आहे, पाव कपला थोडं एक चमचा जास्त पोहे घ्यायचे, झाकण लावायचं आणि पोह्यांचा चुरा करून घ्यायचा. अगदी बारीक नाही केला तरी चालेल, ओबडधोबडच पावडर करायची. पोह्यांचा भुगा झालेला आहे. वा, हे बघा. आता यामध्ये आपण चार पाच हिरव्या मिरच्या, लसूण पाकळ्या घालणार आहोत आणि याची देखील भरड काढायची. परफेक्ट. आणि आता यामध्ये घालूयात मका. आणि मका घातल्यावर आहे ना खूप बारीक दळायचं नाही, फक्त पल्स करायचं. मका आपल्याला तोडून घ्यायचा आहे फक्त, that's it.
येस, एवढंच करायचं आहे. आणि हे बघा, मक्याचे तुम्हाला काही दाणे अख्खे अख्खे दिसतील आणि फक्त तो क्रश केला. हे बघा, अख्खा मका पण तुम्हाला भरपूर बघायला मिळेल. फक्त मक्याचे दाणे आपल्याला मोडून घ्यायचे, बाकी काहीही करायचं नाही. चला आता ही भरड काढूयात. आणि ऑलरेडी याला भरपूर दाटसरपणा आलेला आहे, बघू शकाल. आता हे फक्त पोह्यांमध्ये तुम्ही करू शकता, बाकी नाही काही घातलं तरी चालेल. पण मग थोडं पोह्यांचं प्रमाण वाढवा, पण मी बाकी थोडेसे पिठं घालते, थोडंसं त्याला एकसंधपणा यावा म्हणून. सगळ्यात आधी कॉर्नफ्लॉवर, कॉर्नफ्लॉवरऐवजी तांदळाचं पीठ घातलं काहीच हरकत नाही. आणि जसं मी सांगितलं थोडं आहे ना तुम्ही हे पोह्यांचं प्रमाण वाढवू शकता. दोन चमचे बेसन, थोड्याशा हिरव्या मिरच्या बारीक चिरलेल्या, छान लागतात त्या खाताना म्हणून, जिरं, लाल तिखट, हळद, चवीपुरतं मीठ आणि खूप सारी बारीक चिरलेली कोथिंबीर. आणि हे आता सगळं हातानेच एकसंध करून घ्यायचं. भरपूर पाणी सुटतं मक्याला, पोहे घातले तरी हे अजून ओलसरच आहे. पण आता यापेक्षा जास्त आपल्याला पीठ वगैरे काहीच घालायचं नाही. छान याचा गोळा होता, याचा अर्थ पीठ तयार आहे. मक्याचे पदार्थ जेव्हा आपण तळतो ना, स्पेसिफिकली भजे, एकतर मका कायम फुटण्याची शक्यता जास्त असते, त्यामुळे अजिबात मंद आचेवर तळत नका बसू. मीडियम टू हाय हीट, म्हणजे मोठ्यापेक्षा थोडी जास्त, पण अगदी मोठी नाही, मोठी आणि मध्यमच्या मध्ये मीडियम टू हाय हीटवर हे भजे तळायचे. हे पीठ पण छान झालं आहे, मुरलं आहे तेल तापेपर्यंत. आता भजी सोडूया आणि ही ओबडधोबडच सोडायची, दिसायला छान दिसतात तळून झाला. आणि हे भजी आहेत ना, जरा लांब उभं राहून तळून घ्यायची गॅसपासून. काय होतं ना, मका आहे उडून डोक्यावर, तोंडावर, डोळ्यांवर जायची शक्यता असते, त्यामुळे थोडं दूर उभं राहा. चला, पहिली बॅच खरपूस तळून झाली आहे. बघा काय सुरेख रंग आलाय, कमाल क्या बात. आता हे तेल सगळं निथळून घ्यायचं, एकदम हलके आणि खुसखुशीत होतात हे भजी. वाह, तेल पूर्ण निथळायचं. लगेच खाणार असाल तर ताटात, नाहीतर मग जाळी, जाळीच्या खाली टिश्यू पेपर, म्हणजे गरम हवा त्यातली सगळी जाते सगळ्या दिशेने आणि त्या पदार्थाला गरम वाफ नाही राहत. काय दिसतायत बघा, आहा हा. चला आता याच प्रकारे सगळे तळून घेऊयात.
बरं, या मक्याची भजी करताना ना यामध्ये मिरची, लसूण, तिखट बिखट सगळं टाकलं आहे, त्यामुळे काही चटणीची गरज नाही, हे असेच कमाल लागतात. तिखट आणि हलकासा मक्यामध्ये गोडवा असतो ना, खूप क्यूट लागतो, जबरदस्त लागतो. आणि बघा मस्त तळली जातात. बघा मस्त कुरकुरीत होतात. टेक्स्चर वा, रेसिपी आवडली तर लाईक, कमेंट, सबस्क्राईब. पुन्हा भेटूयात. तोवर मस्त रहा, खुश रहा, आनंदी रहा, सगळ्यात महत्त्वाचं खात रहा.
Madhuraas Recipe, महाराष्ट्राची अस्सल चव.